नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर उद्या आहे पोळा, तर उद्या जे आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तर नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे जे आहे शेतकऱ्यांना आता 22 तारखेला या ठिकाणी जमा होणार का, याबद्दल जे आहे शेतकऱ्यांना आता आशा लागलेली आहे. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची राज्यातील लाखो शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरते. त्यामुळेच या हप्त्याबाबत अचूक माहिती मिळवण्याकडे सर्वांचे लक्ष या ठिकाणी लागलेले आहेत. आणि नमो शेतकरी कृषी विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता PM किसान योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा झाल्यानंतर साधारणतः 9 ते 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. सध्या सोशल मीडियावर या योजनेबाबत काही अफवा पसरल्या जात आहे आणि ही योजना बंद झाली आहे अशी या ठिकाणी म्हटले जात आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना याच महिन्यामध्ये म्हणजे उद्या आहे पोळा, तर उद्या जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची या ठिकाणी तारीख जाहीर होऊ शकते. कारण की पोळा हा शेतकऱ्यांचा सण आहे आणि या सणाच्या दिवशी जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या या ठिकाणी तारीख जाहीर होईल. म्हणजे उद्या दरम्यान उद्याच्याला जे आहे शासन निर्णय याबद्दल या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या जर तारीख ज्या ठिकाणी जाहीर झाली तर तुम्हाला आमच्या चॅनलवर जे आहे तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे ही होती नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट. तर धन्यवाद.